आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
Malegaon शहराचे माजी महापौर अब्दुल मलिक युनुस ईसा यांच्यावर गोळीबार करणाऱ्या दोघांना नाशिक ग्रामीण पोलिसांनी अटक केली. व्यावसायिक वादातून गोळीबार केल्याचे समोर आले आहे. शेख मनसूर बशीर उर्फ मोहम्मद मनसूर, वय 21, राहणार आयशानगर व खलील अहमद अब्दुल रज्जाक, वय 40, राहणार म्हाळदे शिवार अशी अटक केलेल्यांची नावे आहे. गोळीबाराचा प्रकार म्हाळदे शिवारातील जमीन व्यवहाराच्या वादातून झाला. दरम्यान घटनास्थळावरील CCTV footage तपासले असता फारुख पटेल व अन्य एक संशयिताने अब्दुल मलिक यांच्यावर गोळीबार करणाऱ्यावर पिस्तुलातून गोळीबार केल्याचे निष्पन्न झाल्याने पटेल यांच्यासह दोघांविरुद्ध दुसरा गुन्हा दाखल करण्यात आल्याचे अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांनी मंगळवार तारीख 28 मे रोजी पत्रकार परिषदेत सांगितले. अब्दुल मलिक हॉटेलमध्ये चहा पिण्यासाठी बसलेले होते. त्यावेळी मोटरसायकलवरून आलेल्या हल्लेखोरांनी मलिकांवर गोळीबार केला होता. त्यानंतर हल्लेखोर फरार झाले होते. या घटनेनंतर आमदार मौलाना मुफ्ती यांनी भेट घेत घटनेची चौकशी केली होती.
दिनांक 27/5/2024 रोजी रात्री 1 वाजून 15 वाजेच्या सुमारास मालेगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीतील सुप्रीम बिल्डिंग मटेरियलच्या दुकानासमोर, जुना आग्रा रोड, मालेगाव येथे फिर्यादी श्री शेख रिहान शेख सलीम हे त्यांचे मित्र अब्दुल मलिक, युनुस ईसा शेख व इतर सहकारी यांच्यासोबत बसलेले असताना मोटरसायकलवरून आलेल्या दोन अनोळखी इसमांनी त्यांच्याजवळ असलेल्या पिस्तूल सदृश्य शस्त्राने गोळ्या झाडल्याने त्यात श्री अब्दुल मलिक हे गंभीर जखमी झाले असून त्यांना जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केल्याबाबत मालेगाव शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 160/2024, कलम भादवी 307 आणि आर्म ॲक्ट या अनुषंगाने गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. त्या सदर गुन्ह्यातील आरोपी हे फरार झाले होते. सदर घटनेचे गांभीर्य ओळखून माननीय विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र, माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आणि आम्ही स्वतः पोलीस स्टेशनचे अधिकारी यांनी सदर ठिकाणी भेट देऊन आवश्यक सूचना दिल्या होत्या. त्याच्या अनुषंगाने मालेगाव शहर पोलीस स्टेशनकडील स्टाफ आणि स्थानिक गुन्हे शाखा नाशिक ग्रामीण यांच्याकडील अधिकारी अंमलदाराच्या पथकांनी सदर प्रकरणामध्ये मिळालेल्या बातमीवरून दोन आरोपी निष्पन्न केलेले आहेत. त्यांना पोलिसांनी कालच ताब्यात घेतले आहे. त्यांच्याकडे केलेली विचारपूस आणि आतापर्यंत लक्षात आलेल्या घटनाक्रमावरून त्यांना या सदर गुन्ह्यामध्ये दोन्ही आरोपितांना अटक करण्यात आलेली आहे. अटक आरोपितांकडे केलेल्या विचारपूसमध्ये त्यांनी असे सांगितलं आहे की सदर गुन्हा हा मालेगाव शहरातील माळदे शिवारातील जमिनीचे व्यवहारावरून वाद असल्याने पूर्वी देखील याच्यामध्ये पवारवाडी पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल असलेले आहेत. या सगळ्या बॅकग्राऊंडमध्ये हा गुन्हा घडलेला आहे. सदर आरोपितांकडून गुन्ह्यामध्ये वापरलेले शस्त्र, वापरलेल्या मोटरसायकल ही देखील पोलिसांनी कालच जप्त केलेली आहे. वरील नमूद गुन्ह्याच्या तपासामध्ये सदर गुन्ह्याचा तपास करणारे प्रभारी अधिकारी मालेगाव शहर यांच्या असे लक्षात आले की CCTV फुटेजमध्ये जखमींच्या सोबत जे लोक होते त्याच्यामधील दोन लोकांनी पिस्तलचा वापर करून फायरिंग केलेली आहे. त्यावरून एक स्वतंत्र गुन्हा दोन आरोपिताविरुद्ध दाखल केलेला आहे. त्यामध्ये एक आरोपीचं नाव निष्पन्न आहे आणि एक अद्याप फरार आहे. आम्ही दोन्ही आरोपितांना लवकरच अटक करू. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने मालेगाव शहर पोलीस स्टेशन येथे सुद्धा आर्म ॲक्ट आणि इतर कलमांतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. सदर गुन्ह्याच्या दोन्ही गुन्ह्यांच्या अनुषंगाने एवढं सांगता येईल की मालेगाव शहरामध्ये या प्रकारच्या गुन्ह्यामध्ये आरोपी निष्पन्न करून अटक करण्यात आलेले आहेत आणि आगामी काळामध्ये या प्रकारचे गुन्हे घडणार नाहीत याकरिता प्रतिबंधक उपाययोजना म्हणून नाकाबंदी असेल, रात्रगस्त अधिक प्रभावीपणे करणं असेल किंवा मागील रेकॉर्डवरचे गुन्हेगारांची अधूनमधून तपासणी असेल, सोबतच कोम्बिंग ऑपरेशन आणि ज्या आरोपितांविरुद्ध पूर्वीच्या गुन्ह्यामध्ये जामीन मिळालेला आहे त्या जामीन आदेशातील काही अटीशर्ती असतील, त्याचं उल्लंघन जर आरोपिताकडून झालं असेल तर पुन्हा त्या कोर्टांना, त्या मान्य न्यायालयांना विनंती करून त्यांचे जामीन रद्द करून त्यांना पुन्हा अटक केली जाईल. तसेच मालेगाव शहरातील सर्व नागरिकांना असे आवाहन करण्यात येत आहे की मालेगाव शहरामध्ये गुन्हेगारीच्या अनुषंगाने पोलिसांनी यापूर्वी देखील आवश्यक उपाययोजना केलेल्या आहेत आणि अजून सुद्धा आम्हाला काही लोकांनी ज्या सूचना केल्या आहेत त्याचा सुद्धा आम्ही सकारात्मक बाब म्हणून त्याचा देखील आम्ही अवलंब करणार आहोत आणि आपल्याला सुरक्षित आणि भयमुक्त वातावरण देण्याकरता आम्ही कटिबद्ध आहोत. आमची एवढीच विनंती आहे की कोणत्याही प्रकारच्या अफवा, कोणत्याही प्रकारचे चुकीच्या बातम्या व्हेरिफिकेशन न करता सोशल मीडियावर आपण टाकू नये, अफवांवर विश्वास ठेवू नये. आपल्या कोणत्याही अडचणी निराकरण करण्याकरिता मालेगाव मध्ये आपल्याला पोलिसांकडून आवश्यक सहकार्य नेहमी केले जाईल. धन्यवाद.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.